Audio Jungle. Audio Jungle. Jodbhavi Peth police Thane. फिर्यादीचे नाव संगीता विलास कांबळे उर्फ काळे, वयवर्ष छत्तीस, राहता बापूजी नगर, उत्तर कसबा बाजार, सोलापूर. आरोपीचे नाव शुभम गोरख गायकवाड, वयवर्ष सत्तावीस, राहता गुजरवस्ती, रविवार पेठ, सोलापूर. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील मोतीवाला फंक्शन हॉल समोर आरोपित मजकूर याने फिर्यादीचे वडील जयवंत कांबळे यांना सोडण्याकरिता मोटारसायकल क्रमांक एम एस तेरा ई एन झिरो नऊ चव्वेचाळीस यावरून जात असताना सदर मोटारसायकल ही भरधाव वेगाने हैघाईने अविचाराने समोर कुत्रा येत असताना त्याचा अंदाज न घेता मोटारसायकल चालव चालवल्याने व अचानक ब्रेक दाबल्याने मोटारसायकल स्लिप झाली व गाडीवरून वडील खाली पडले. त्यांचे डोक्यास गंभीर जखम व सर्व अंगास मार लागला आहे. म्हणून तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल तेरा अठ्ठ्याहत्तर वाघमारे हे करीत आहेत.